वंचित बहुजन आघाडी पाटण तालुक्याच्या वतीने उमेदवार बाळासो जगताप यांच्या प्रचारासाठी तांबवे येथे कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी तांबवे गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमेदवार बाळासो जगताप यांनी प्रचारासाठी आलेल्या सर्वांचे अभिनंदन केले व आपले मनोगत व्यक्त केले.
आज वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानिमित्त उमेदवाराच्या प्रचारानिमित्त आज आम्ही तांबे गावाला भेट देत असताना आज सर्व बौद्ध सगळ्या समाजाला माझा मानाचा सर्व जय भीम. आज सांगायचं विशेष म्हणजे बाबासाहेबांचं स्वप्न कुठेतरी अधुरं राहिलं आणि ते स्वप्न राहिलेल्या स्वप्नाला भैयासाहेबांनी काम केलं. भैयासाहेबांनी काम करताना भारतीय बौद्ध महासभा स्थापन करून ते त्यांचा हात मजबूत करण्याच्या दृष्टीनं बाबासाहेबांनी बाबा भैयासाहेबांनी काम केलं. त्यांच्यानंतर भैयासाहेबांच्या नंतर आज प्रकाश आंबेडकर हे या राज्याचं जे काम आहे ते त्यांनी हातात घेतले. आणि आज सांगायचं विशेष म्हणजे त्यांचं दुसऱ्याचा बायपास होऊन सुद्धा त्यांनी आज कितवा दिवस हे प्रत्येकाला माहीत आहे, अशा अवस्थेत सुद्धा आज सभा करतात. आज दुसरी का तिसरी सभा त्यांनी हँडल केली तर निव्वळ समाजासाठी करतायत आणि समाजाचं दुःख पार पाडण्यासाठी, बाबासाहेबांचं स्वप्न पुरं करण्यासाठी स्वतःच्या जीवाची ढाल करून आज समाजावर एवढा मोठा आघात करून समाज आपल्या स्वतःच्या शरीरावर स्वतः आघात घेऊन आज समाजासाठी दुःख भोगत भोगून आपल्यासाठी आपल्यासाठी त्यांच्यासाठी काही त्यांना काही कमी नाही, पण स्वतः स्वतःच्या जीवाचा प्रहार करून आज समाजाचं मोठं दुःख पार पाडून समाजाला कुठेतरी वंचितातून बाहेर काढायचं यासाठी स्वतः ते स्वतः ते काम करत आहेत. तर या याच्यासाठी कुठल्या तरी आयल्या गेल्याचा हा पक्ष नाही. आज बाबासाहेबांनी जे त्यांचं नातू काम करत आहे ते स्वतःचा पक्ष आहे, कुणाला झुलणारा आणि फुलणारा नाही. त्या पद्धतीने त्यांनी उमेदवार जिल्ह्यात महाराष्ट्रात उभे केले आणि ते उमेदवार अशा पद्धतीने आहे की काम किती करतोय किंवा काय करतोय याच्या काही नाही. लोकांचं जे काही आता प्रचार जो आहे तो प्रचार अशा पद्धतीचा आहे की आपला उमेदवार किती मतांना येईल किंवा किती मतांना येणार नाही हे लोकांना भुलचप लावलेले आहे. उमेदवाराला मत जास्त पडणार नाही, पण एक ध्यानात ठेवा, तुमचं मत हे बाळासाहेबांच्या हात मजबूत करण्यासाठी राज्यासाठी जाणार आहे. तुमचे जेवढं मत पडेल तेवढं मत बाळासाहेबांचा हात मजबूत होतील. आणि जरी आपला उमेदवार येण्याचा दृष्टिकोन झाला पण जरी आला नाही तरी बाळासाहेबांच्या हाताला तुमचं मत जाणार आहे, ते देशाच्या राजकारणात जाणार आहे आणि आपला पक्ष रजिस्ट्रेशन होणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी कुणी काय सांगतंय याच्याकडे न लक्ष देता आपलं मत, मोलाचं मत हे बाबासाहेबांच्या विचारात जातंय. त्याच्या त्याच्यासाठी सर्वांनी काय करायचं की जे आता मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना ही तिकीट पाटण तालुक्यातला मी आहे. पाटण तालुका माझं गाव आहे, काळगाव या पाटण तालुक्यातलंच गाव आहे. त्या गावात आम्ही विभागाचा अध्यक्ष काम केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे भारीपासून काम करत आलेलं आहे. त्यानंतर तालुका अध्यक्ष मी काम केलेलं आहे आणि आज जिल्हा उपाध्यक्ष मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. आणि या याच्यामुळं माझ्या कामाची दहा वर्षाची धुरा मी या वंचितची घेतली असल्यामुळे मला ही तिकीट फायनल साहेबांनी केलेलं आहे. तर एवढंच ध्यानात ठेवा की आपलं सिलेंडर हे बाबासाहेबांच्या नातवाचं चिन्ह आहे आणि ते तुम्हाला राज्यावर, देशावर, जगावर घेणार घेऊन जाणार आहे. तर त्या चार नंबरच्या बटनावर तुम्ही शिक्का शिक्का मारा आणि या प्रकाश आंबेडकरांचे हात मजबूत करा.
जगताप सर असतील, मी असेल किंवा माने सर असतील, आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत. आता काय होतं, तालुका आपला वेगळा पडतो. विधान पाटणमध्ये तुम्हाला तुम्ही मत द्यायचं, तालुका मात्र तुमचा काय म्हणजे काय होतंय, जायचं कशाला आणि गुणगणी कसं गायचं, रातली अवस्था आहे आपली नाही. काय आपण आता शेवटी बघूया काय म्हणतात, तरी पण ज्या ज्या विधानसभा पाटण विधानसभा ज्या ज्या काही अडी असतील त्या केव्हाही सांगा, तेव्हाही आपण मी असेल किंवा जगताप, प्रथमतः माझी ओळख करून देतो. मी शंकर शिंदे, मी पाटण तालुक्यातला वंचित बहुजन आघाडीचा महासचिव आहे. मला केव्हाही सांगा, माझा स्व नंबर आहे, त्यांच्याकडून नंबर घ्या, आपण कुठे इकडून काय लागलं नंबर घेऊन जाईल. मला केव्हाही सांगा, मला सांगा, उमेदवारांना सांगा किंवा माने साहेबांना सांगा, आम्ही सर्व तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. तुम्ही वेळ बहुमूल्य वेळ दिला, आमचे दोन शब्द ऐकून घेतले, त्याबद्दल तुमचे सर्व तांबेवासियांचं मी मनापासून आभार मानतो. सर्वांना पुन्हा एकदा जय भीम.
सहकार्याची अपेक्षा करतो.